यामध्ये लोहाचं प्रमाण जास्त असतं, चांगलं असतं आणि त्यामुळे आपला ब्रेन तल्लक राहतो. म्हणून राजगिऱ्याचे लाडू, राजगिऱ्याच्या बऱ्याचशा गोष्टी आपण महिलांना, गर्भवती महिलांना पण देतो, बरोबर. तर बघा, ज्वारी बाजरी नागली म्हणा, आवाज पाहिजे, आवाज. आपल्याला मिलेटच्या कार्यक्रमात आहे आपण, तुम्ही खाल्ला नसेल तर आजपासून मिलेट सुरू करा. ज्वारी बाजरी नागली, भगर राळा वरई, सामा सावा कोडो, राजगिरा, हे मिलेट्स आहे ज्या मिलेट्सचा फायदा आपल्या संपूर्ण शरीराला होतो आणि दवाखान्यात जाणं आपलं टळतं. 80% दवाखाना तुमचा आजच जर मिलेट खायला सुरू केले तर टळणार आहे. यस, 80% दवाखाना, तुम्हाला जायचंच काम नाही डॉक्टरकडे. छाती ठोकपणे सांगतो मी, अनेक ठिकाणी सांगितलंय, काही प्रॉब्लेम नाही. आणि या ब्रोशरवर याची सगळी माहिती लिहिलेली आहे, 1 नंबरच्या स्टॉलवर तुम्हाला ही मिळेल सगळी माहिती. मग मला तुम्हाला आता शेवटी